Hi, hello, नमस्कार. मी Manjiri and welcome back to our channel M for Manjiri.
आम्ही आलो आहोत गणपतीसाठी गावी आणि गावाकडील Ganesh chaturthi चा उत्साह हा वेगळाच असतो. तो तुम्हाला आज माझ्या व्हिडिओद्वारे अनुभवायला मिळेल. इकडचा जो जल्लोष असतो, जी मज्जा असते ती वेगळी असते. दरवर्षी काही ना काहीतरी आपल्याला नवीन पाहायला मिळतं. सो आज मी तुमच्याबरोबर visarjan sohla शेअर करणार आहे. छोट्या छोट्या ग्लिम्स मी शूट केल्या आहेत, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. इकडचं जे वातावरण आहे ते अगदी धुकेदार झालं आहे, अमेझिंग असं क्लायमेट आहे. आणि चौकूळ गावातील निसर्गाची भटकंती यावर मी एक लवकरच व्लॉग घेऊन येत आहे. So stay tuned. दोन हजार चोवीस म्हणजेच या साली आम्हाला पंढरपूर या श्रद्धास्थानी भेट देण्याचा योग आला. विठ्ठल रखुमाईचं छान असं दर्शन झालं आणि दोन वर्षापूर्वीच माझ्या माइंडमध्ये ही कल्पना होती की मला पंढरपूर उभारायचं आहे. सो माझा छोटासा हा प्रयत्न होता. इथे छान असे वारकरी मांडलेले आहेत bappa च्या अवतीभोवती. ह्याचे जे बिहाइंड the scenes आहेत की आम्ही कसं डेकोरेशन केलं, ह्याचे मी छोटे छोटे ग्लिम्स शूट केले. जमलंच तर मी नक्की तो ब्लॉग अपलोड करीन. मागे विठ्ठलाचं छान असं चित्र आहे आणि bappa बसल्यावर खऱ्या अर्थाने आरसची जी शोभा आहे ती अधिक वाढते. त्याचबरोबर हा जो दीपस्तंभ आहे तोही घरी बनवलेला आहे कळश. खूप सिंपल अशी सजावट केलेली आणि खरंच आहे bappa बसल्यावर जे घरातलं वातावरण आहे, उत्साह आहे तो अगदी वाढतो. खूप छान असं वातावरण होतं, खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात. सो असे हे आमचे क्यूटसे bappa विराजमान झाले. आपण आरती करून घेऊया.
नाम तुझे गाता दयाळा, आरती करीतो गणपती देवा, आरती करीतो गणपती देवा, आरती म्हणून चरणी लीन सदा हरी, तल्लीन तुझ पाहता दयाळा, तल्लीन तुझ पाहता दयाळा, आरती करीतो गणपती देवा.
चतुर्थीला bappa ची सेवा करण्यात आपण मग्न असतो. आरती, भजन, त्यात एक सुंदर भजन आता आपण ऐकूया.
विसर्जनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी एकवीस मोदकांचा प्रसाद, नैवेद्याचं पान हे आपण bappa ला अर्पण केलं आणि सात दिवस कसे गेले कळलंच नाही. bappa ची सेवा करण्यामध्ये, आरती, भजन किंवा आज काय बनवायचं यामध्येच मग्न होतो. सेवन डेज असे सेवन लुक मी केलेले, वेगवेगळे शेले, वेगवेगळे फेटे आणि वस्त्र घालून bappa ला छान असं सजवलेलं. तो शॉर्ट मी अपलोड लवकरच करीन. चला तर आता आपण शेवटची आरती करून घेऊया.
निरोप देतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरण, आम्ही नमितो तव चरण. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे.
श्रद्धा सबुरी म्हणजेच तुम्हाला शिर्डीचा देखावा बघायला मिळत असेल. सो सुंदर असा हा देखावा माझ्या मोठ्या दादांच्या घरी उभारलेला. छान अशी मूर्ती होती कमळात बसलेली आणि आता विसर्जनाचा तो क्षण जवळ आलेला आहे. आपण साती दिवस मनोभावे bappa ची सेवा करतो आणि bappa निघताना अगदी भावूक होतं. खूप रिकामी असं आपलं घर होतं आणि bappa चालले गावाला, चैन पडेना आम्हाला असंच आपण म्हणत पुढे जातो. तर मी एवढंच म्हणेन, पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. आमचेही bappa निघाले आणि आता आपण विसर्जनाच्या स्थळावर पोहोचूया. हे असं विसर्जनाचं दृश्य फक्त गावीच अनुभवायला मिळतं. इकडचा जो जल्लोष असतो तो वेगळाच असतो. रांगेत अशा मूर्त्या असतात, वेगवेगळ्या मूर्त्या पाहून मन प्रसन्न होतं. भजन, आरती गात visarjan होतं. हे विसर्जनाचं स्थळ आहे. विसर्जनाला पाऊस हा असतोच, बट यावेळी पाऊस नव्हता. खूप छान रीतीने सगळं पार पडलं. हे माझे फॅमिली मेंबर्स आहेत. यंदा काही नवीन पाहायला मिळालं. खूप छान असे होर्डिंग्स केलेले, त्यावर सुंदर असे स्लोगन्स होते जे की आकर्षित करत होते. ती कन्सेप्ट खूप आवडली मला. इथे तुम्ही पाहू शकतात, मोमोज नाही फक्त उकडीचे मोदक.
गावाकडील विसर्जनाचं हेच वैशिष्ट्य असतं. अगदी नॅचरल ऑर्गॅनिक वेने हे visarjan पार पडतं. कसलाही लाईट्स, साऊंड, डी जेचा वापर न करता अगदी छान अशी आरती, भजन गात हे विसर्जनाचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. त्याचा आनंद, त्याचा उत्साह हा वेगळाच असतो. आपला ganpati आपलं गाव, सातव्या दिवशी एकत्र विसर्जनाची धाव, हॅशटॅग चौकूळ असं छानसं स्लोगन लिहिलेलं आणि पुढेही आपल्याला अजून वेगवेगळे स्लोगन्स पाहायला मिळतील. इथे आजी मग्न होत्या, bappaच्या सोंडेवर दही अर्पण करत होत्या. त्यातलंच आणखी एक स्लोगन, जीवनाची धावपळ ganpati माझे महाबळ. एक गाव एक रील, visarjan में आके मिल. जीवनाची धावपळ ganpati माझे महाबळ असे सुंदर स्लोगन्स पाहायला मिळाले. बरेचसे आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स भेटले, सो त्यांना भेटून खरंच खूप छान वाटलं. तुम्ही व्हिडिओची वाट पाहता, तुम्हाला व्हिडिओ आवडतात, सो हे ऐकून खरंच खूप छान वाटलं. सो सुंदर असं भजन आरतीमध्ये सगळे रमलेले. त्याचबरोबर इथे रांगेत असे सगळे bappa सज्ज झालेले विसर्जनासाठी. इथे टोटल वन सेवन्टी ganpati bappa आहेत, म्हणजेच खासकीलवाडा आणि जुवाडातले मिळून हे सगळे bappa आहेत. आणि सुंदर अशा मूर्त्या पाहून खरंच मन प्रसन्न होतं. अ, वेगवेगळ्या मूर्त्या पाहायला मिळाल्या, त्याचीच एक छोटी झलक. अ, हा फेटेवाला bappa खूपच क्यूट वाटत होता. इथे कोणीतरी ड्रोननी शूट करत होतं आणि तो नजारा वरून खूपच छान कॅप्चर झाला असेल, अगदी बघण्यासारखा असेल. सो इथे आता शेवटची ही आरती bappaची, अ, चालू आहे.
सो अशा रीतीने ही शेवटची आरती पार पडली आणि विसर्जनाचा जो क्षण आहे तो जवळ आलेला आहे. विसर्जनाची आता सुरुवात होईल. इथे आता आमच्या bappa चं visarjan होत आहे. एवढंच म्हणेन, निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. जाता जाता हे शेवटचं होर्डिंग अगदी लक्षात राहण्यासारखं आहे. Twenty seventh August two thousand twenty five countdown start, ही तारीख लक्षात राहील. सो अशा छान रीतीने हे विसर्जनाचा सोहळा पार पडला. रिकामी पाटावर लाया ठेवत ठेवत सगळे आपल्या घराकडे परतत होते. मीही घरी आलेली आहे. आरस पाट अगदी रिकामी बघून मन एकदम भावूक होतं. एवढंच म्हणेन, ganpati bappa मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.